नमस्कार, मी दशरथ सुरडकर, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आहे आजचे बातमीपत्र. शेंदुर्णी येथे जागतिक आदिवासी मूल निवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे राहुल सपकाळे, जामनेर प्रतिनिधी यांच्याकडून. दिनांक चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी संयुक्त राष्ट्र संघटनेची म्हणजेच युनोची स्थापना झाली. त्यावेळी युनोमध्ये आदिवासींच्या अधिकाराचे संरक्षण करण्यासाठी संयुक्त राष्ट्र संघटनेचे एक कार्यदल स्थापन केला. कार्यदलाची पहिली बैठक नऊ ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाली. त्यानंतर नऊ ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये कार्यदलाच्या बैठकीत आदिवासींचा जाहीरनामा तयार करण्यात आला होता. तेव्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव हे वर्ष जागतिक आदिवासी म्हणजेच मूल निवासी दिवस बनवण्याचे ठरवण्यात आले. नऊ ऑगस्ट या दिनाचे महत्त्व म्हणजे आदिवासींना त्यांचे अधिकार हक्क देणे, त्यांच्या समस्याचे निराकरण करणे, त्यांची भाषा, त्यांची संस्कृती व इतिहास यांचे संरक्षण व जतन करण्यासाठी नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जगातला पहिला जागतिक आदिवासी मूल निवासी दिवस साजरा करण्यासाठी जैनिमा क्षेत्रात जगातले आदिवासींचे जे प्रतिनिधी आहेत त्यांचे संमेलन भरवण्यात आले होते. आणि यातूनच पुढे जागतिक आदिवासी मूल निवासी दिवस साजरा करण्यासाठी पुढे संकल्पना आली आणि आजपर्यंत जागतिक आदिवासी मूल निवासी दिवस म्हणून साजरा होत आहे. म्हणून जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथे दिनांक तेरा ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी मूल निवासी दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन सलीम भाऊ तडवी, माजी नगरसेवक यांनी केले होते. तर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे नेते अमृत भाऊ खलसे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संदीप भाऊ बारी, बहुजन मुक्ती पार्टीचे शहर प्रमुख साहेब तडवी, शेंदुर्णी पोलीस ठाण्याचे P S I Dilip Patil, police constable Prashant Badgujar, भाजपाचे नगरसेवक पप्पू गायकवाड, आदिवासी एकता परिषदेचे जामनेर तालुका अध्यक्ष गफूर तडवी, आदिवासी एकता परिषदेचे तालुका उपाध्यक्ष सलीम तडवी, सोहेल तडवी व सामाजिक कार्यकर्ते शंकरभाऊ इंदलकर यांच्यासह आदी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.